हाय, नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज बघा, आज आहे लग्न. तर मी झालेली आहे अशी तयार.
माल शाल शाल.
नाही, अजून निघले नाही.
ती म्हणा मेकअप करत इधर आहे.
चालेल चालेल, तो तो आला काय?
शाल राहिली ना.
नाही रे, नाही चांगला वाटत.
नाही का?
वाईट वाईट पाहिजेत होता गोल.
तर इथे झालेली आहे नवरदेवाची तयारी आणि आमची पण तयारी झालेली होती पूर्ण. आणि नवरदेवाचा मेकअप कसा झाला कमेंट करून नक्की सांगा. तर इकडून जो आहे तो आहे नवरदेवाचा भाचा, म्हणजे माझा मावस बहिणीचा मुलगा आहे तो. आणि तो उभा राहिलेला आहे तो माझा मुलगा आहे. तर ते दोघंजणच त्याला म्हणजे मदत करत होते मेकअप करायला, काय छान दिसत आहे, काय नाही दिसत आहे ते सांगत होते. तर बघा कसा झालेला आहे मेकअप नवरदेवाचा, नक्की सांगा मला कमेंट करून. आणि हे झाल्याच्या नंतर बाबासाहेबाच्या ओट्यावर जातात आणि तिथं पूजा करून आणि मग नवरदेव म्हणजे गाडीत बसणार आहे. तर तोपर्यंत बाहेर डीजेची गाडी वगैरे आलेली आहे, तिकडं डॅन्स पण चालू होता आणि नवरदेवाची निघायची तयारी चालू होती. तर वराड पण अर्ध उभार जाऊन बसलं होतं गाडीत. तर इथे बघा, मेकअप झाल्याच्या नंतर आलेले आहेत नवरदेव आणि ही नवरदेवाची भाची आहे, म्हणजे माझ्या मावस बहिणीची मुलगी आहे. तर इथे ओट्यावर पूजा करून घेतली. आणि काही पूजेतनी वाटतं थोडंसं हे, तर तुम्ही काय बोलू नका, पण बाबासाहेब आहे ना आपल्यासाठी खूप काय केलेलं आहे, त्यांच्यामुळं आज आपण इथे आहे. पण थोडंसं नाही एवढं हे होत, तर काय बोलू आता नाही समजत मला. पण बघा पूर्ण व्हिडिओ आणि कसा वाटतो ते सांगा मला. तर पूजेत काही चूक भूल झाली तर माफ करा, कारण गावाकडचे लोक आहेत तर का साधे भोळे असतात, त्यांना काय एवढं माहिती नाही काय वापरायचं काय नाही वापरायचं. तर इथे बघा फोटोशूट चालू आहे.
DJ Sunny SR.
मागे न सरले ते ना घाबरले, मागे न सरले.
लगता है जैसे तारे संसार की शादी है। वक्त है।
तर ही एक बस केली होती, तर याच्यात सर्व लेडीज बसलेल्या होत्या आणि दुसरे पण 2-3 वाहनं होते, पण याच्यात सर्व लेडीज बसलेल्या होत्या. जेंट्ससाठी दुसरं एक वाहन होतं आणि काही लेडीज नवरदेवाच्या पण गाडीत बसलेले होते. तर मला काय जागा भेटतच नव्हती, तर माझ्या आईने घेतली होती इथे जागा. तर इथे बघा मी, माझी आई आणि माझ्या बहिणीची मुलगी. हे बघा गावाकडची रेल्वे चाललेली आहे. तर इथे पोहोचलेलो आहे आम्ही लगन घरी. तर लगन घरी पोहोचल्या पोहोचल्या आहे ना, अगोदर माणसं करतात इवाई भेट आणि त्याच्यानंतर मग बाया बाया करतात. तर इवाई भेट म्हणतात आमच्या इकडं, तुमच्या याला काय म्हणतात काय माहिती, सांगा मला कमेंट करून. तर इवाई भेट कशी करतात, गुळाचा खडा असतो आणि बिस्किट असतात, निळी असती आणि उडदाचे पापड असतात. ते उडदाचे पापड आहे ना असे डोक्यावर ठेवतात आणि त्याला बुक्की मारतात आणि नवरीकडचे ना नवरदेवाच्या बायाचे म्हणजे पाय धुतात. तर याला आमच्या इकडं इवाई भेट म्हणतात. तर बघा आता इवाई भेट झालेली आहे आणि त्याच्यानंतर मग मांडवात जाऊन ज्याचे म्हणजे हे राहिले होते ना, आहेर राहिले होते किंवा कोणी इकडच्या इकडून आले होते नवरदेवाच्या इकडचं पण, मग ते पण आहेर करून घेणार येतं. तर खूप छान मांडव झाला आणि लग्न आहे ना बुद्ध विहारात होतं. इकडून म्हणजे टाकला होता एक मांडव टाकला होता त्या बुद्ध विहारातनी आणि खूप छान आहे तिथलं बौद्ध विहार, खूप आवडलं होतं मला. आणि इथे बघा शूटिंग पण चालू होती आणि असा मांडव टाकलेला होता. मग त्याच्यानंतर जे आले वरती म्हणजे तर ते इकडच्या इकडून आले ना, तर इथे बघा आता आहेर चालू आहेत, कोणाचे मेकअप चालू आहेत, थकून भागून आले तर. आणि पाणी तर एवढं छान होतं ना प्यायला, खूप छान. इथं बघा बाबासाहेबाचा पुतळा पण आहे. तर बघा असं डेकोरेशन केलं होतं भारी नवरी नवरदेवासाठी. तर इथं लागणार आहे लग्न, तर पूर्ण व्हिडिओ बघा. आता इथून पुढं तुम्हाला लग्नाचेच व्हिडिओ दिसणार आहेत. आणि बघा साईडला पण असं म्हणजे कपडा लावलेला होता, मांडवासारखाच म्हणता येतो. आणि बुद्धविहार एवढं भारी होतं ना, म्हणजे पाऊस वगैरे जर आलं का नाही तर म्हणजे असं भीतीच नव्हती की पाऊस आला तर लग्न कसं होईल, काय होईल. वरतून पण पत्रे टाकलेले होते. तर इथे बघा, नवरदेव मस्त डान्स चालू होता बाहेर.
हम हम हैं, न तुम कम हो, न हम कम हैं।
अगोदर नवरीची पानवाटी करून घेतली आणि त्याच्यानंतर नवरदेवाला पण ड्रेस दिलेला आहे लग्नाचा. तर नवरीची पानवाटी म्हणजे ना, नवरदेवाकडून जेवढे दागिने आलेले असतात ना, ते द्यायचे आणि तयार होऊन म्हणजे लग्नासाठी जी साडी असते ना, ती साडी द्यायची. तर तेच पण झालेले आहे. आणि इथे बघा, मी पण थोडीशी पावडर चोपलं. ते खूप गरम होत होतं, मेकअप करायचा मूडच नव्हता, पण तसंच खूप घाम घाम झाला होता, म्हणून मी पण केलेला आहे थोडासा मेकअप. तर पुढच्या व्हिडिओत तुम्हाला लग्नाचा दिसणार आहे. तर चला मग, पुढच्या व्हिडिओत भेटू, नक्की बघा.